नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर आजचा ब्लॉग मला जरा वेगळा आहे. वेगळा म्हणजे आजचा घरचा ब्लॉग नाही आहे मला, म्हणजे घरचं डेली रुटीनचं वगैरे असा काही ब्लॉग नाही आहे. आजचा ब्लॉग आहे मला मला वावराबद्दलचा. तर हे मला वावर आहे. सुरुवातीतले वावर पाहिलं असेल तुम्ही. याच्या आधी मी कधी वावरातला व्हिडिओ टाकला नाही. एक दोन वेळा टाकला तर तो पूर्ण टाकला नाही. तर इथं वावरात गेल्याबरोबर मला बोरं सापडले होते. म्हणजे वावरात पाय टाकल्याबरोबर एक बोराचं झाड आहे, तर त्याचेच बोरं होते ते. तर तेच दोन तीन वेळा बोरं खाऊनही पाहिले होते, मस्त गोड होते. नंतर शेजारी त्याच्याच म्हणजे वावरातच बोराच्या झाडाच्या शेजारीच गव्हाची पेरणी झाली. गहू अशा प्रकारचा आमचा झाला सध्या. एक तरी 8-15 दिवस झाले असतील. तर सुरुवातीला जे बोराबद्दल मी बोलली, तर हे बोरीचं झाड आहे. त्याच झाडाचे बोरं वेचून मी तुम्हाला दाखवले होते. तर हे आता पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, तर नजर जाते तिथपर्यंत शेती आहे आमची, आमचं वावर आहे. त्या झाडापर्यंत जे झाड दिसते ते त्या झाडापर्यंत तूर आहे आणि तुरीपासून इकडे गहू टाकला आणि गव्हाच्या साईडले थोडीशी बरबटी टाकली. म्हणजे एकच म्हणजे नाही का वाफे जे करतात गव्हासाठी तुरीसाठी, तर एका वाफ्यात बरबटी टाकली आणि बाकी कांदा आहे. तर हे विहीर आहे आणि या विहिरीचंच पाणी पूर्ण वावराले आमच्या जाते. तर जे बरबटीचं सांगितलं होतं, तर बरबटीचा एक वाफा लावला. बरबटी म्हणजे तुमच्या इकडे चवळी म्हणत असतील बहुतेक, म्हणजे काही कुठं कुठं जाईन हा व्हिडिओ सांगता येत नाही. म्हणजे आमच्या विदर्भातच जर असला व्हिडिओ तर समजून जाईन की बरबटीच्या शेंगा कायला म्हणतात. आणि याच्या बाहेर जर गेला, विदर्भाच्या बाहेर जर गेला, तर मग ते बरबटीच्या शेंगा म्हणजे कोणत्या शेंगा नेमक्या अशा म्हणून कमेंट करून तुम्ही विचारसाल मला. तर त्याच्या आधीच सांगून देतो की तुमच्या इकडे म्हणजे नाही का मराठवाडा साईड बरबटीची शेंग न म्हणतात, तिथं चवळीची शेंग म्हणतात. तर ह्या चवळीच्या शेंगाचं रोप आहे आणि त्याच्या शेजारीच कांद्याचं रोप आहे. तर हे कांदा जसा तुम्हाला दिसत असेल, जास्त मोठा झाला नाही अजून तो, लहानच आहे अजून, मोठा झाला नाही. तर थोड्या दिवसानं तो मोठा होऊन जाईल. तेव्हा ते जेव्हा मोठा झाला तो, तेव्हा त्या वाफ्यात तो क्लिअर दिसून येईन. तसं आता तर बाकीचं पीक दिसत आहे जास्त. इथं थोडीशी शेपूचे झाडं दिसत असेल तुम्हाला, कारण जागा एवढी नव्हती, जेवढी होती तेवढ्याच जागेत शेपू टाकली होती. आणि बाकी मग फायनली अजून मी बोरं वेचले होते थोडेसे घरी येण्यासाठी. तर हा मला वावरातला ब्लॉग आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.